नमस्कार, वैजापूर टाईम्स बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया महत्त्वाच्या घडामोडी वैजापूर टाईम्स बातमीपत्रामध्ये. वैजापुरात नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर एलसीबीची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या एलसीबी पथकाने वैजापूर येथे छापा टाकून बंदी असलेला जीवघेणा चायनीज नायलॉन मांजा विक्रीसाठी ठेवणाऱ्या फारुख मोहम्मद शेख, राहणार दर्गा बेस, गफूर मशीद समोर, वैजापूर याच्यावर कारवाई केली आहे. दिनांक नऊ डिसेंबर रोजी त्याच्याकडून तीन प्लास्टिक चक्री व एक लाकडी चक्री असा एकूण दोन दोन हजार सहाशे रुपयांचा प्रतिबंधित मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी फारुख शेख याच्यावर वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एपीआय इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विष्णू गायकवाड, अशोक वाघ, शिवानंद बनगे, अनिल काळे, महेश बिरुटे, सनी खरात, संजय तांदळे तसेच महिला पोलीस अंमलदार भंडारे यांनी केली आहे. वैजापूरमध्ये बनावट एम आय मोबाईल ॲक्सेसरीजचा मोठा साठा जप्त. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने दुसऱ्या कारवाईत वैजापूर शहरात एम आय कंपनीच्या बनावट mobile cover, glass, display, charger व इतर ॲक्सेसरीजच्या तेरा लाख पन्नास हजार आठशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नेत्रिका कन्सल्टिंगचे तपासतज्ञ विनायक कळवईकर यांच्या तक्रारीवरून दहा डिसेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. शहरातील चामुंडा, महादेव, रामदेव आणि माताजी मोबाईल शॉपी या चार दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट माल आढळून आला. या चार दुकाना मालकावर कॉपीराईट काय कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी दोन दुकाने बंद असल्याने त्यांची कारवाई प्रलंबित असल्याचे सांगण्यात आले. ही कारवाई बनावट वस्तूंच्या अवैध साखळीला मोठा धक्का मानला जात आहे. सौर ऊर्जेवर चालणारे सोलर कूलर विज्ञान प्रदर्शनात उच्च प्राथमिक गटात हाजीपूरवाडी शाळेला दुसरे स्थान मिळाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाजीपूरवाडी येथील शिक्षक प्रवीण गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता सातवीचे विद्यार्थी सार्थक राजुताजी, आशुतोष रामचंद्र नागलोत आणि प्रमोद सीताराम धनेश्वर या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सोलर कूलर प्रकल्पाचे विज्ञान प्रदर्शनामध्ये उच्च प्राथमिक गटात दुसरा क्रमांक पटकावला आहे. हा नाविन्यपूर्ण प्रकल्प पर्यावरणपूरक ऊर्जेच्या वापराचे उत्कृष्ट उदाहरण ठरला असून विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाला यातून मोलाचे यश मिळाले आहे. शिवराईत दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. वैजापूर तालुक्यातील शिवराई येथील जिल्हा परिषद शाळेत we lead संस्था व निर्मला इन्स्टिट्यूटच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित करण्यात आले होते. सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी तथा ज्येष्ठ बालकवी धुंडराम सिंह राजपूत यांनी मार्गदर्शन करताना गुणात्मक अभ्यास, सामान्य ज्ञान आणि अभ्यासातील सातत्य यातूनच विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडते असे सांगितले. तसेच मोबाईल व सोशल मीडियाचे फायदे तोटे यावरही त्यांनी विद्यार्थ्यांना अवगत केले. कार्यक्रमात मार्गारेट डिब्रिटो व तारिका इक्का यांनी मुख्याध्यापक ई बी गवळी यांच्यासह शिक्षक व नवी दहावी विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते.
वैजापूर टाईम्स बातमीपत्र अर्थात बुलेटिनच्या बातम्या तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर अधिक अपडेट्स मिळवण्यासाठी वैजापूर टाईम्स या डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.